जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, आता समजलं की मराठा नेतेच मराठ्यावर का तुटून पडतात, मराठ्याच्या विरुद्ध का बोलतात. मग ते आशिष शेलार असो, प्रसाद लाड असो, नितेश राणे असो अथवा प्रवीण दरेकर असो. आज प्रवीण दरेकरांना मंत्रिपदाचा दर्जा बहाल करणारं स्वयं पुनर्विकास प्राधिकरणाचं पहिलं अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ही त्यांना त्यांनी केलेल्या मराठा विरुद्ध कृत्याची पोचपावती आहे, सन्मान आहे. तेव्हा राहिलेल्या उरल्या सुरल्या नेत्यांनीसुद्धा मराठाविरुद्ध बोललं पाहिजे, मराठ्याच्या मानेवर कुऱ्हाड चालवली पाहिजे, त्यांच्यावर शाब्दिक वार केले पाहिजे. म्हणजे असेच मंत्रिपदाचे दर्जे बहाल होतील व त्यांचा सन्मान होईल. तेव्हा लक्षात ठेवा, मराठाविरुद्ध बोलल्यावर काय पारितोषिक मिळतं ते.